नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, हल्ली बायका केस गळतात ही तक्रार वरचेवर करतात. याला कारण म्हणजे टेन्शन्स, धावपळीचं जीवन, मनशांतीचा अभाव आणि फास्ट फूड खाण्याकडे असलेला आपला कल, शिवाय हवेचं प्रदूषण आहेच. या सगळ्याचा परिणाम होऊन केशगळतीचं प्रमाण हल्ली मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. म्हणूनच आज आपण केशवर्धक एक रेसिपी करणार आहोत. सोपी, झटपट, चवदार आणि अतिशय पॉवरफुल. सुरुवात करूया. मी हे साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी आळशी, अर्धी वाटी सब्जा, अर्धी वाटी हे मी कलिंगडाच्या बिया घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी मी हे चियाच्या बिया घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, 2 मोठे चमचे पांढरे तीळ, 2 मोठे चमचे बडीशेप आणि एक मोठी वाटी भरून मी हे खजूर घेतलेले आहेत. आणि हे खजूर आहेत ना, ते मी त्याचे तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यातल्या बिया पण मी काढून घेतलेल्या आहेत. प्रथम ना आपण ह्या ज्या बिया घेतलेल्या आहेत त्या आपण गॅसवरती हलके हलके भाजून घेणार आहेत एक एक करून, जेणेकरून त्याच्यातलं मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि त्या कुरकुरीत होतील आणि आपल्याला त्या वाटण्यासाठी मदत होतील. प्रथम आपण सब्जा घालूया, सब्जाच्या बिया. आणि ह्या जास्त अशा भाजायच्या नाहीत, एक दीड एक दीड मिनिट भाजायच्या फक्त. स्लो गॅसवरतीच आपण हे भाजून घ्यायच्या आहेत या बिया. सब्जामध्ये फायबर, प्रोटीन, इसेन्शियल न्यूट्रिएंट्स भरपूर असतात. सब्जामुळे आपले केस दाट होतात, कारण हेअरफॉल एकदम कमी होतो ना, त्यामुळे आपले केस दाट होतात. 1-1.5 मिनिट झालेला आहे. सब्जा आता काढून घेऊया आणि हा थंड करत ठेवूया आपण. आणि आता ह्या पॅनमध्ये आपण चियाच्या बिया आपण रोस्ट करून घेऊया, म्हणजे हलक्या भाजून घेऊया. या बिया ज्या आपण घेतलेल्या त्या भाजण्यासाठी तेल, तूप वगैरे काही वापरायचं नाही, अशाच ड्राय रोस्ट करायच्या, हलक्या भाजून घ्यायच्या त्या. गॅस मात्र स्लो ठेवायचा, कारण ह्या बिया आहेत त्या नाजूक असतात. जर आपण फास्ट गॅस ठेवला ना तर त्या करपतील लगेच.
चियाच्या बियांमध्ये सुद्धा प्रोटीन, झिंक, आयर्न, ओमेगा 3 यासारखी महत्त्वाची पौष्टिकं असतात. त्यामुळे आपल्या केसांची मुळं मजबूत करण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे आपोआपच आपला केस तुटण्याचं किंवा गळण्याचं प्रमाण कमी होतं. 1-1.5 मिनिट झाले आपल्या, आता चिया सीड्स सुद्धा काढून घेऊया. आणि आता आपण ह्या भोपळ्याच्या बिया घेऊया. चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर त्यासुद्धा मेसेज करून मला कळवा. भोपळ्याच्या बियांमध्ये सुद्धा ओमेगा 3, ओमेगा 6 असतं, व्हिटॅमिन ई, झिंक यासारखी महत्त्वाची खनिज आणि व्हिटॅमिन्स असतात. त्यामुळे केस आपले गळणं थांबवतं हे भोपळ्याच्या बिया आणि मुख्य म्हणजे नवीन केस उगवायला मदत करतं हे भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बिया पण चांगल्या कुरकुरीत झालेल्या आहेत, पटकन तुटतायत त्या, म्हणजे झालेल्या आहेत. काढून घेऊया त्या आपण आता. आणि आता त्याच्यामध्ये मी आळशीच्या बिया घालते. आळशीच्या बिया तर अतिशय पौष्टिक असतात, त्या अगदी सगळ्यांनीच खाल्ल्या पाहिजेत. आळशीच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन बी असतं, शिवाय ओमेगा 3 असतं. फायबर तर असतातच, या सगळ्या बियांमध्ये फायबर असतात, म्हणजे तंतुमय पदार्थ असतात. आपल्या डोक्यावरचा जो स्काल्प असतो तो जर ॲसिडिक झाला म्हणजे की तो जळजळ होते त्या स्काल्पची आपल्या आणि आपले केस गळायला सुरुवात होतात. म्हणून हे जी आळशी किंवा जवसच्या बिया आहेत ना, ह्या आपल्या स्काल्पचं हे न्यूट्रलाइज करतं, म्हणजे जळजळ खूप प्रमाणामध्ये कमी करते स्काल्पचं आणि त्यामुळे आपले केस गळायचे कमी होतात पटापट. शिवाय या आळशीमुळे केसांचं आरोग्य सुद्धा सुधारतं आणि केस दाट होतात आपले छान. उडायला लागलेले आहेत या आळशीच्या बिया, याचा अर्थ आपल्या त्या छानपैकी भाजलेल्या आहेत. त्या आपण आता काढून घेऊया.
आणि आता त्याच्यामध्ये मी मगज टाकते. मगज म्हणजे या कलिंगडाच्या बिया. या कलिंगडांच्या बियामध्ये झिंक, कॉपर, पोटॅशियम, आयर्न यासारखी मौल्यवान खनिज असतात. शिवाय बी व्हिटॅमिन असतं, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात कलिंगडाच्या बियामध्ये, म्हणूनच त्यांना मगज म्हणतात या बियांना. अतिशय मौल्यवान अशा या बिया आहेत. या केसांची त्यामुळे मुळं मजबूत करतात आणि केस जाड सुद्धा करतात. जाड कसे करतात तर ते आपल्या केसांवरती कोटिंग तयार करतात एकावरती एक, त्यामुळे आपले केस जाड होतात आणि केसांचं आरोग्य सुधारल्यामुळे केस गळती आपोआपच कमी होते. मगज आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये मी बडीशेप घालते आहे. बडीशेपमध्ये फायबर भरपूर असतात आणि ते अन्नपचनाला सुद्धा मदत करते ती बडीशेप. आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहिली म्हणजे अन्नपचन व्यवस्थित झालं की आपल्या सगळंच आरोग्य एकंदरीत चांगलं राहतं. बडीशेप केसांचं आरोग्य सुद्धा सुधारतं आणि स्काल्पचं रक्ताभिसरण सुधारतं. त्यामुळे केसांच्या मुळांना आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये रक्ताचा पुरवठा होतो आणि ते छान सशक्त होतात, आपले केस मजबूत होतात. त्यामुळे केसांची क्वालिटी सुद्धा सुधारते. बडीशेप पण भाजून झालेली आहे, तिचा सुवास घरभर पसरलेला आहे. काढून घेऊया. आणि आता हे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते भाजूया. तिळामध्ये vitamin E, vitamin B, iron, calcium, omega 3 यासारखी महत्त्वाची पौष्टिकं असतात. आणि तिळामध्ये असलेल्या तेलामुळे आपला जो स्काल्प असतो तो कोरडा न राहता मॉइस्ट राहतो, तेलकट राहतो आणि त्यामुळे डॅन्ड्रफ होण्याची आपल्याला भीती राहत नाही. आणि ह्या तिळातील तेलामुळे आपले केस मऊ सुद्धा होतात. केसांना वरून महागडी तेल लावण्यापेक्षा ही निसर्गाने आपल्याला दिलेली या बिया खाल्ल्या तर कमी पैशामध्ये आपल्या केसांचं आरोग्य सुद्धा सुधारतं आणि आपले केस वाढतात सुद्धा आणि केसांचे काही प्रॉब्लेम सुद्धा राहत नाही.
तीळ पण भाजून झालेले आहेत. आता आपण ते पण काढून घेऊया. सगळ्या बिया आपल्या भाजून झालेल्या आहेत. मी गॅस आता घालवते आणि ह्या बिया सगळ्या थंड झाल्या की आपण त्या वाटून घेणार आहोत. आपल्या या भाजलेल्या बिया थंड होत आहेत तोपर्यंत आपण खजुराचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया, म्हणजे वाटायला आपल्याला सोपं जाईल. मी त्यातल्या बिया आधीच काढून घेतलेल्या आहेत. खजुराच्या बियाचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ह्या आपल्या भाजलेल्या बिया सुद्धा थंड झाल्या आहेत. आता आपण त्या वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये या मी बिया आणि खजूर घातलेला आहे आणि आता हे मी वाटून घेणार आहे. पण कसं वाटायचं तर कंटिन्युअस वाटायचं नाही, चालू करायचा बंद करायचा मिक्सर, चालू करायचा बंद करायचा. पॉवरफुल बियांची पॉवरफुल भरड तयार आहे. नैसर्गिक बिया वापरून केलेली ही भरड अतिशय रुचकर लागते. म्हणजे आपण ही भरड चावून चावून खातो, त्यामुळे ती जास्त चांगल्या प्रकारे पचली जाते आणि तिचा जास्त चांगल्या प्रकारे आपल्या शरीराला उपयोग सुद्धा होतो. आपलं पॉवरफुल बियांचं केशवर्धक पॉवरफुल मिश्रण तयार आहे. आता केस गळण्याची भीती बाळगण्याचं काही कारण नाही आहे. रोज सकाळी ब्रेकफास्टच्या अगोदर एक चमचा हे पॉवरफुल मिश्रण खाल्लं की केसांच्या आरोग्याबरोबरच संपूर्ण शरीराचं आरोग्य राखलं जातं. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.